हाय, हॅलो, नमस्कार आणि तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुंदर आणि देवी आईच्या स्वामींच्या सेवेत जाओ. तर बघा, माझं आपलं हे रोजचंच डेली रुटीन चालू आहे, जे की रांगोळीच्या ऑर्डर आणि प्लस आरूचा अभ्यास घेणं इथे चालू आहे. कारण मुलं ना आपण केल्याशिवाय ते काही इथे बसत नाही, ते काही करत नाही. आणि कसं असतं, आपल्याला सगळ्याच गोष्टी करणं म्हणजे कराव्याच लागतात. तर बघा, इथे आत्ता ह्या ऑर्डर आलेल्या आहेत रांगोळ्यांच्या आणि ह्या मी कंप्लीट करते आहे. एका पाठोपाठ असं थोडं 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 असं चालूच आहे की मला पण छान वाटतं की आपली नवीनच काहीतरी सुरुवात आहे, पण छान ऑर्डर येत आहेत. तरी फक्त माझ्या व्हॉट्सअप नंबरवर पर्सनल ऑर्डरच चालू आहेत, तरी पण त्या छान येत आहेत. आणि इथे मोठी पावलं, छोटी पावलं बऱ्याच अष्टमीपर्यंत मला देण्याचं असं आहे. तर इथे अभ्यासाची पण तयारी चालू आहे. आणि मुलांचं कसं असतं ना, काम करायचं काही नसतं, म्हणजे अभ्यास करायचा थोडासाच असतो, पण ते आजूबाजूचं जे सेटअप लावण्यामध्ये वेळ घालवायचा असतो ना, त्याची जास्त आवड असते.
आणि आता कसं आहे, एक्झाम पण जवळ आलेली आहे, सो अभ्यास घेणं, ऑर्डर कंप्लीट करणं आणि थोडंफार यूट्यूबला पण मी जास्तीत जास्त वेळ देण्याचा सध्या तरी प्रयत्न करते आहे. आणि मा मला असं आहे की ते मला कंटिन्यू करायचं आहे. तर हे सगळं करत करत ना आज आरूला सांगितलं होतं की आपल्याला आज जायचं आहे कालिका देवीच्या दर्शनाला आणि तिथे छान अशी yatra असते. मग मुलांना काय देवीच्या दर्शनाचं तर आहे, म्हणजे आरवीला आवड आहे अध्यात्माची, या सगळ्या गोष्टींची. पण कसं असतं, तिथे yatra असते, त्यामुळे हे घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे अशा गोष्टी होतात. तुम्ही पुढे बघालच की काय काय तिने एन्जॉय केलं आणि छान वाटलं हे सगळं करता करता. म्हणजे मी तिच्याकडनं पटकन अभ्यासही करून घेतला, तो काही पूर्ण होत नसतो, अभ्यास हा चालूच असतो. आणि ह्या रांगोळ्या मला लवकरात लवकर पटकन रेडी करून द्यायच्या आहेत, कारण कसं आहे, कोणतंही काम हे वेळेत केलेलंच बरं असतं. तर इथे तिला माहिती नव्हतं की व्हिडिओ चालू आहे, तर ती हसायला लागली आणि बऱ्यापैकी आता अभ्यास होत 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 आलेला आहे तिचा, कारण अभ्यास पूर्ण झाल्याशिवाय मी तिला नेणारच नव्हते. आणि करते ती त्या ओढीने की आपल्याला जायचं आहे देवीच्या दर्शनाला, यात्रेला वगैरे असं, त्याच्याने ती थोडीशी नादी लागून अभ्यासाला इथे बसलेली आहे. तर काय होतं ना, पावलांच्या ऑर्डर असल्या ना की सोपं वाटतं, पण मोठ्या रांगोळीची ऑर्डर असली की इतका वेळ जातो ना की बस. आणि त्यात मध्ये मध्ये हे अडलेलं सांगा.
And three bricks and tiles bricks and tiles made.
And tiles
म्हणजे ब्रिक्स अँड टाइल्स कशाने बनतं?
कशापासून बनतात? लिहा.
क्ले. मम्मा, इकडे तर अडकलाय.
Bricks and tiles are bricks and tiles are
इथं ना पहिला काय लिहायचं?
bricks
okay, B R, थांब ना, B R I C K
and
And Indian
tiles are एका कामावर कॉन्सन्ट्रेशन असं आपण ठेवत असतो, पण इथे मला तीन तीन चार चार कामं एका वेळी करावी लागतात आणि ठीक आहे, ते करावेच लागतात. तुम्ही पण समजून घेऊ शकता की काय असतं हे सगळं. म्हणजे एक गृहिणी असताना आपण ह्या सगळ्या गोष्टी फेस करत असतो, तर कसं असतं हे सगळं करता करता आपल्याकडे आपलं स्वतःकडे तर लक्षच नसतं काही. आणि छान अशी संध्याकाळची आरती केली सगळं आवरल्यानंतर. आणि तुम्हाला जसं मी सांगितलं की देवीला जाण्याची ओढ आहेच, पण घरातली आरतीसुद्धा रोज तिलाच करायची असते. तर देवाची आरती केली. त्यानंतर कसं असतं, हे घ्या ते घ्या, जाताना बऱ्याच गोष्टी सोबत घ्यायच्या असतात आणि बराच वेळ होऊन गेला होता तरीसुद्धा. तर आम्ही संध्याकाळी असं निघालो, पाऊस थांबलेला होता, हीच एक कृपा, कारण इतका कंटिन्यू पाऊस, जसं आपण तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे सगळं तुम्हाला, तर तो तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहिला असेल. तर छान असं वातावरण होतं, तसं गारवा होता, पण आम्ही निघालो देवी आईच्या यात्रेसाठी आणि दर्शनासाठी. कालिका मातेचं दर्शन हे आमच्यासाठी ना म्हणजे असं असतं की नवरात्र सुरू झाली की पहिला दिवस हे कालिका देवीच्या दर्शनानेच आमचा जात असतो. तसं आरूला सुट्टी नसते, पण मग संध्याकाळी दुपारी केव्हा तरी आम्ही जाऊन येतो आणि मोस्ट ऑफ संध्याकाळीच जातो, कारण बघा किती सुंदर आजूबाजूला हे सगळे लाईट्स दिसत आहेत, सगळ्या खेळण्या दिसत आहेत, मुलांचे ते पाळणे वगैरे खेळण्यासाठी छान अशा गाड्या असतात छोट्या मुलांसाठी, आणि खेळणी तर तुम्ही विचारूच नका. आणि आपल्याला पण संध्याकाळीच जाण्यासाठी जास्त आवडतं असं मला तरी वाटतं. म्हणजे मला स्वतःलासुद्धा ह्या गोष्टींची खूप हौस आहे आणि मी आरवीला पण ते तसंच ठेवते, कारण की कसं असतं, मुलांची आवड आपण नाही जपली तर मग ती कोण जपणार, म्हणून लाड हे आपणच केले पाहिजे आणि वेळेवर तसं वागलंही पाहिजे त्यांच्यासोबत. तर छान अशी yatra होती. तर बघा दरवेळी मी कधी पाहिलंच नाही एवढी शांतता, पुढे एवढा रिकामा रस्ता बिलकुलही शक्य नसतं. पण ना पाऊस थोडासा थांबल्यामुळे इथे छान असा मोकळा रस्ता आम्हाला चालायला सुद्धा होता. आणि बघा इथे ओटीचं सामान वगैरे देवी आईचं सगळं मिळतंय. आणि हा हा जो रस्ता आहे ना तो असाच पॅक केलेला असतो दरवेळेस. आणि हा आहे देवी आईचा मेन गेट, म्हणजे कालिका मंदिराचं मेन एंट्रन्स जे आहे ते इथून आहे. तर इथे सुद्धा तुम्ही बघा आता पुढे इतकी शांतता आहे, इतकी शांतता आहे. जे लोक नाशिकमध्ये राहतात आणि कालिका देवीच्या दर्शनाला येतात त्यांना माहिती असेल की पहिल्या दिवसापासून किती गर्दी असते, इथूनच एवढी मोठी लाईन असते, पहाटेसुद्धा पहाटेपासून असतं. तर बघा आज इतकी मोकळा इतका मोकळा रस्ता आहे की आरू तिची तिची एकटी इथून चालते, नाहीतर मुलांना इतकं सांभाळावं लागतं, कंटिन्यू अनाऊन्समेंट पण चालू असते. तर इतकं तिला पण छान वाटते की आपण इथून एकटं चालू शकतो. खूप छान असं शांततेत दर्शन झालं ना की आपल्या स्वतःच्या मनालासुद्धा खूप छान वाटतं. आणि बघा मंदिरामध्ये सुद्धा म्हणजे मेन जे गाभाऱ्यात एंट्री करतो ना आपण, तिथेच फक्त जेवढी लाईन होती तेवढी, कारण की
शेवटी आतमध्ये देवीच्या चरणाशी जी गर्दी होते ती सगळीकडे होतच असते. पण मेन म्हणजे पावसामुळे इतकं छान वाटलं ना आम्हाला की पाऊस नव्हता, त्यामुळे शांततेत दर्शन झालं. आणि महिलांचीच गर्दी जास्त असते कुठेही म्हणाल तर, देवीच्या दर्शनाला असो नाही तर कुठेही असो, हौस ती आपल्यालाच जास्त असते. बघा किती छान सुंदर अशी आकर्षक सजावट केलेली आहे. दरवर्षीच असतं छान सुंदर आणि सोबर. शेवटी कसं असतं, देवी आईच्या रूपामध्ये सगळं काही दडलेलं असतं. तिच्या चेहऱ्यावर इतकी प्रसन्नता असते तर आजूबाजूलासुद्धा तेवढीच पॉझिटिव्हिटी ही त्या गाभाऱ्यामध्ये, त्या मंदिराच्या आवारामध्ये ही सगळीकडे असते. आणि खूप छान वाटतं आपली gramdevta कालिका माता हिच्या दर्शनाला आल्यावर. आणि यानंतरही ना मी ज्या ज्या देवीला जाईल त्याचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेल. पण काय होतं आहे, मला दरवर्षीची अशी सवय आहे की प्रत्येक दिवशी एक किंवा दोन देवींना जाऊन ओटी भरायची, दर्शन घ्यायचं. पण आता हे पावसाच्या वातावरणामुळे आणि बघा तुम्हाला आवाजावरनं कळतच असेल की तब्येत पण थोडीशी बरी नसल्यामुळे आणि शेवटी अभ्यास श परीक्षा असल्यामुळे ह्या गोष्टी शक्य होत नाही आहे. पण जेव्हा जेव्हा मी जाईन ना तेव्हा तेव्हा तो व्हिडिओ मी क्लिक करून तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेन. तर बघा किती सुंदर अशी देवीची सजावट केली आहे. थोडीशी आम्ही फोटोसुद्धा इथे क्लिक केले एक दोन. आणि कसं आठवणी असतात शेवटी, आणि यूट्यूबवर आपण टाकलो त्यामुळे ती तर कायमचीच आठवण होऊन जाते. तर छान अशी गाभाऱ्याला बाहेरूनसुद्धा सजावट केलेली आहे. आणि ही जी गोष्ट आहे ना, आरू आयुष्यात आत्तापर्यंतच्या तिच्या आयुष्यात आरू पहिल्यांदा हे करते न घाबरता, कारण ती लांबूनच घाबरून आम्ही इतकं तिला म्हणायचो की बस याच्यात हे कर, ते खेळ खेळ हे खेळ, पण नाही, तिला ते बघूनच इतकी भीती वाटायची की कसं गोल फिरतंय, मला भीती वाटेल, मला चक्कर येईल, मम्मा नको, मम्मा नको, थांबायचं पण नसायचं तिला. पण आता ती अशी म्हणजे थोडीशी त्या मानाने थोडीशी लेटच तिला डेअरिंग आली ही. पण ठीक आहे, तिला हे इथे बसल्यावर खूप छान वाटलं आणि ती खूप हॅपी होती. मग ती तिथून यायला तयार नव्हती. नंतर असं झालं की मी यामध्ये खेळते, त्यामध्ये खेळते. पण कसं असतं, प्रत्येकच ठिकाणी तेवढं व्यवस्थित आणि छान स्वच्छता असेल अशी असं नसतं असे यात्रेच्या वगैरे ठिकाणी. त्यामुळे मी तिला म्हटलं की नाही, प्रत्येक याच्यात नाही बसायचं, कारण की शेवटी मला माहिती ती काय सगळ्या याच्यामध्ये तेवढं एन्जॉय करणार पण नाही. हे एक छोटंसं होतं म्हणून तिने केलं तेवढं एन्जॉय. आणि छान अशी झगमगाट बाजूला सगळं छान सजवलेलं आणि खूप सुंदर असं देवीचं दर्शन झालं. तर तुम्हालाही दर्शन मिळालं असेलच. तर कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही पण ह्या देवीच्या दर्शनाला येऊन गेलेला असाल, नाशिकमधून असाल तर कमेंटमध्ये ते लिहायला नक्की विसरू नका. आणि चला पुन्हा भेटूया नवीन आणखी एका व्हिडिओसोबत, देवीच्या दर्शनासोबत.
पुन्हा भेटूया छान छान व्हिडिओसोबत.
तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
तोपर्यंत बाय बाय.
बाय.